जय शिवराय, जय शंभूराजे. राम कृष्ण हरी, पांडुरंग हरी. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात कृष्णाकाठी वसलेले एक सुंदर, आनंदी आणि समाधानी माणसांचं गाव साटपेवाडी. या गावची ओळख फक्त शेतीत प्रगती, शिक्षणात पुढारलेले, तंटामुक्त गाव म्हणून नाही, तर भक्ती, परंपरा आणि विठ्ठल भक्तीने भारलेल्या लोकांचं गाव म्हणूनही आहे. गावात उभे असलेलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर म्हणजे पंचक्रोशीत श्रद्धेचं स्थान. म्हणूनच लोक साटपेवाडीला प्रति पंढरपूर ही म्हणून ओळखतात. शिक्षण, स्वच्छता स्पर्धा आणि लोकांची एकजूट या सगळ्यांनी गावाला विशेष स्थान लाभलेलं आहे. पण या साऱ्या ओळखी पलीकडे एक महत्त्वाची गोष्ट आहे, आषाढी गुरुपौर्णिमेला साजरा होणारा गोपालकाला उत्सव. गोपालकाला म्हणजे एकतेचा, भक्तीचा आणि आनंदाचा उत्सव. या उत्सवाच्या मुळाशी एक सुंदर आख्यायिका आहे. भगवंतांनी जेव्हा रुक्मिणीला मनवलं, तेव्हा ती प्रसन्न झाली आणि भगवान श्रीकृष्णांनी आनंदाने एका उंच पर्वतावर म्हणजेच गोपाळपूरमध्ये मोठा समारंभ आयोजित केला. सर्व सख्या सख्यांना, भक्तांना बोलवलं आणि प्रत्येकांना आपली शिजोरी, जेवणाची थाळी आणली आणि एकत्र जेवणाचा सोहळा झाला. हाच तो गोपालकाला. साटपेवाडीमध्येही हा गोपालकाला अगदी तसाच साजरा होतो. गावातील लोक एकत्र येतात, विठ्ठल नामाचा गजर करतात, कृष्णाचा जयघोष करतात, भक्तगण काला देतात, घेतात आणि त्या एकतेच्या क्षणात हरिप्रेमात तल्लीन होतात. हा उत्सव म्हणजे देवाचा प्रसाद. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गोपालकाला पूर्णत्वास जातो. पंढरपूरमध्ये मुक्कामी असलेले संत गोपाळपूरमध्ये एकत्र येतात, उत्सव साजरा करतात आणि मग सुरू होतो परतीचा प्रवास, वैराग्यवारी. साटपेवाडीचा गोपालकाला हा केवळ एक धार्मिक सण नाही, तर तो एक परंपरा, एक श्रद्धा, एक जीवनपद्धती आहे. अनेक दशके हा उत्सव अखंड सुरू आहे, कारण साटपेवाडी हे गाव फक्त एक गाव नाही, ती भक्तीची भूमी आहे, विठ्ठलाची पंढरी आहे. आणि या गावात मी जन्मलो, ती माझी जन्मभूमी आहे, याचा मला अभिमान आहेच. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे राम हरे राम.